नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर मराठी विभागातर्फे येत्या अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विश्वबंधुत्व दिनाचे औचित्य साधून आणि आधुनिक मराठी कवितेचे प्रवर्तक कवी केशवसुत यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण कवी केशवसुत काव्यस्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा संलग्नित महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यापीठातील सर्व विभागातील विद्यार्थ्यांसाठी खुली असून प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या प्राचार्यांच्या संमतीचं पत्र घेऊन या काव्यस्पर्धेत सहभाग घ्यायचा आहे. त्याने स्वरचित कविता चार मिनिटात सादर करायची आहे. कुठल्याही तंत्रज्ञानाचा उपयोग करून कविता लेखन केलेली कविता या स्पर्धेतनं बाद ठरवली जाणार असून या स्पर्धेचा अंतिम निकाल परीक्षकांवर पूर्णतः निर्भर असणार आहे. तरी मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करते की त्यांनी अकरा सप्टेंबर रोजी या काव्यस्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपल्या अभिव्यक्तीला, आपल्या काव्य प्रतिभेला उत्तम पद्धतीनं इथे सादर करावं.